नमस्कार, मी उन्मेष खंडाळे. माय महानगर लाईव्हच्या या विशेष चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. राज ठाकरे यांनी अलिबागमध्ये एक पत्रकार परिषद घेऊन, जमीन परिषद घेऊन रायगड, उरण आणि त्या संबंधित ठिकाणी, जिल्ह्यांमध्ये, त्या भागामध्ये कशा पद्धतीनं जमिनी या परप्रांतीयांच्या हातात चाललेल्या आहेत, हिंदी भाषिकांच्या ताब्यात चाललेल्या आहेत आणि आता मुंबईचे उद्योजक, मुंबईतील श्रीमंत लोक हे रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात जमिनी घेऊन तेथील स्थानिकांना, तेथील मूळ रहिवाशांना उद्ध्वस्त करतायत, अशा पद्धतीचं भाष्य केलं आणि तिथल्या नागरिकांना सावध करण्याचा प्रयत्न राज ठाकरे यांनी केलेला आहे. नेमका हा प्रश्न काय? न्हावाशेवा सागरी सेतू झाल्यानंतर खरोखर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक वाढली का आणि ह्या तिथल्या स्थानिकांच्या जमिनी या दुसऱ्यांकडे चालल्यात का, मुंबईतील धनिकांकडे चालल्यात का किंवा परप्रांतीयांच्या ताब्यात त्या जात आहेत का, या संबंधीच आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्या सोबत आहेत रायगडचे आपलं महानगरचे निवासी संपादक विजय बाबर सर. सर, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार सर. आपण पाहिलं की रायगड जिल्ह्यामध्ये परप्रांतीय लोक मोठ्या प्रमाणावरती जमीन विकत घेत आहेत. एकदा तुमची जमीन गेली तर तुम्ही संपून जाल, तुमचं अस्तित्व संपेल, इथे मराठी भाषिकही शोधावा लागेल, अशा पद्धतीचं वक्तव्य राज ठाकरे यांनी काल केलेलं होतं. आणि त्यानंतर तिथल्या स्थानिकांमध्ये नेमकी काय सध्या चर्चा आहे, नेमकं काय तिथलं वातावरण आहे?
बरोबर. राज ठाकरेंनी खरं तर काल जो मुद्दा उपस्थित केला तो नवीन मुद्दा नाहीये. गेले वर्षभर राज ठाकरे ज्या ज्यावेळी रायगडमध्ये येतात त्या त्यावेळी हा मुद्दा उपस्थित करतात. काल त्यांनी जमीन परिषद नावाची एक पत्रकार परिषद घेतली, ज्येष्ठ निरूपणकार आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांची भेट घेण्याचं कारण एवढंच होतं की आप्पासाहेबांना मानणारा वर्ग फार मोठ्या संख्येने रायगड जिल्ह्यात आहे, त्यांच्या माध्यमातून काही जनजागृती व्हावी हा एक उद्देश राज ठाकरेंचा होता. परंतु राज ठाकरे यापूर्वी ज्या ज्यावेळी मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नासंदर्भात रायगडमध्ये आले त्यावेळी त्यांनी एकदा पनवेलमध्ये फडके नाट्यगृहात मेळावा घेतला, त्यानंतर महाडला एक मेळावा घेतला होता. त्या दोन्ही वेळेस त्यांनी महामार्ग रखडण्याचं कारण हे जमिनीचे भाव वाढवण्यामागचं एक षडयंत्र असल्याचा आरोप केला होता की ज्या मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो रखडला, 17 वर्ष आली तो महामार्ग पूर्ण झालेला नाही आणि अजून सुद्धा तो कधी पूर्ण होईल याची शाश्वती कुणालाच देता येत नाहीये.
अच्छा.
कारण दरवर्षी वर्षी होईल, पुढच्या वर्षी होईल, गणपतीत होईल, आणखी एक वर्षात होईल, अशी आश्वासनं फक्त सरकारकडून आणि रस्ते महामंडळाकडून दिली जात आहेत. परंतु महामार्गाच्या मागे लागलेलं जे हे गालबोट आहे ते अजून काही कमी झालेलं नाहीये, तो रखडलेलाच आहे. आणि ह्याच्या मागचं कारण देताना राज ठाकरेंनी नेहमी सांगितलंय की जमीन त्या रस्त्याच्या आजूबाजूच्या ज्या जमिनी आहेत त्या कोकणी माणसाच्या आहेत, स्थानिक भूमिपुत्रांच्या आहेत, त्या जमिनी कवडीमोल दराने विकल्या जात आहेत आणि त्या विकल्या झाल्यानंतर ज्यावेळेस रस्ता पूर्ण होईल तेव्हा त्याला चांगला भाव येणार आहे आणि तो रस्ता एकदा चांगला झाला की स्थानिक भूमिपुत्र मात्र त्या लाभापासून वंचित राहणार आहे. ही राज ठाकरेंची भूमिका यापूर्वी पण होती, तीच भूमिका त्यांनी काल अलिबागमध्ये पत्रकार परिषदेत मांडली. ते करत असताना त्यांचा उद्देश काय आहे, आता एक लक्षात घ्यायला पाहिजे की काही वर्षांपूर्वी अलिबागमध्ये अभिनेत्री किमी काटकरला एक मोठ्या संख्येने जमीन पाहिजे होती, जवळपास 250-300 एकर जमीन तिला हवी होती आणि ती मिळताना काही अडचणी निर्माण झाल्या. त्या अडचणी दूर व्हाव्यात किंवा ती जमीन किमी काटकरला मिळावी अभिनेत्रीला म्हणून राज ठाकरे यांनी प्रयत्न केले होते. ती मराठी होती, सगळं मला मान्य आहे, पण तिच्यासाठी प्रयत्न केले. पण आज मात्र तेच राज ठाकरे की मराठी माणूस भूमिपुत्र भूमिहीन होऊ नये म्हणून प्रयत्न करत आहेत. मुद्दा त्यांचा चांगला आहे, परंतु त्यांची जी भूमिका आहे की पूर्वी एक भूमिका होती, आता एक भूमिका आहे, त्याच्या मागचं नेमकं कारण असं समजत नाहीये. एक आहे की ज्यावेळेस आता Shivdi Nhava Sheva trans harbour link झाला, भविष्य काळातला जो सागरी महामार्ग आहे प्रस्तावित, तर तो महामार्ग त्या ट्रान्स हार्बर लिंकला जोडला जाणार आहे, त्यामुळे स्वाभाविक जमिनीचे भाव वाढणार आहेत. आज अलिबाग असेल, मुरुड आहे, त्याच्याजवळ जी काशीद नाव जेट्टी आहे, काशीद गाव आहे, तिथे एक नवीन जेट्टी तयार होते. जो मुंबईतला जो माणूस तो आता अलिबागला बोटीतून किंवा लॉन्च मार्गे पटकन पोहोचू शकतो, तसाच तो काशीदला पण नंतरच्या काळात पोहोचणार आहे. ते काशीद जेट्टी पूर्ण झाल्यानंतर पर्यटन मुरुड आणि काशीद त्या भागातलं वाढणार आहे. हे झालं की स्वाभाविक तिथे जमिनीचे भाव वाढणार आहेत आणि भविष्यातले हे जे काही प्रकल्प आहेत ते डोळ्यासमोर ठेवून परप्रांतीय लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने जमीन खरेदी करतायत हे मान्य आहे. पण जमीन खरेदी करत असताना ही जमीन स्थानिकांना का विकावी लागते हाही प्रश्न महत्वाचा आहे. कारण ह्या प्रश्नाकडे खरं तर कोणी लक्ष देत नाहीये. कारण हा जो भूमिपुत्र आहे त्याचं इथलं शेतीचं जे उत्पादन आहे, एक तर तो भात पिकवतो, कडवे वाल पिकवतो, पांढरा कांदा पिकवतो, या व्यतिरिक्त इथं फारसं उत्पादन कुठल्या शेतीचं होत नाहीये. नाही तर मग मासेमारी हे एक दुसरं उत्पन्नाचं साधन आहे. पण तो शेतकरी जगला पाहिजे की त्याच्यासाठी सरकारने असेल किंवा इथल्या मंडळींनी काय केलं ह्या मुद्दाच कोणी विचारात घेत नाहीये. आज जी नैसर्गिक परिस्थिती आहे, पाऊस वेळेत पडत नाही, झाला तर अवकाळी पाऊस पडतो, उत्पादन कमी झालेलं आहे. मग त्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं, स्वतःचा उदरनिर्वाह कसा करायचा, त्यासाठी त्यांच्यासमोर काही ते पर्याय दिले पाहिजेत ना. ते पर्याय जर त्यांच्यासमोर नसतील तर
स्थानिक प्रश्न तर आहेच, स्थानिक प्रश्न आहेत, परंतु तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला की अभिनेत्री किमी काटकरसाठी जमीन हवी होती तेव्हा राज ठाकरे यांनी त्या ठिकाणी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, तर ते त्यावेळची त्यांची भूमिका. तर त्याच कालच्याच पत्रकार परिषदेमध्ये, जमीन परिषदेमध्ये त्यांनी हे देखील स्पष्ट केलं की पुण्यामध्ये दोन तरुणांनी काश्मीरी हॉटेल सुरू केलेलं आहे आणि ते हॉटेल जळगावच्या तरुणांनी सुरू केलं, म्हणजे महाराष्ट्रातलेच आहेत. अशा पद्धतीनं जर कोणी महाराष्ट्रातला तरुण येऊन रायगडमध्ये स्थायिक होणार असेल, तिथे उद्योग उभा करणार असेल तर त्याचंही स्वागत आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलेलं. म्हणजे रायगडमध्ये जर जमीन घेऊन तिथे स्थानिक महाराष्ट्रातलाच तरुण जर उभा राहत असेल आणि तो उद्योग निर्माण करत असेल आणि त्या माध्यमातून रायगडमध्ये रोजगार निर्माण होत असेल तर त्याचं स्वागत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केले, राज ठाकरेंनी केलेलंच आहे. परंतु परप्रांतीयांवरती त्यांचा मुख्यतः आक्षेप आहे. रायगडमधली जमीन, मग रायगड असेल, पनवेल असेल किंवा नवी मुंबईतला भाग असेल, या ठिकाणी परप्रांतीय येऊन जमिनी घेत आहेत आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये नंतर त्याचा फायदा उचलतात. स्थानिकांना त्याची किंमत सध्या कळत नाही, ते कवडी भावामध्ये आपली जमीन देतात आणि जेव्हा त्या ठिकाणी विकास होतो, विकासाचे वेगवेगळे प्रकल्प उभे राहतात, तेव्हा मात्र त्या जमिनीचे भाव आकाशाला भिडलेले असतात आणि त्या ठिकाणी मग तिथला स्थानिक रहिवासी जो असतो, तिथला कोकणी माणूस आहे, त्यांना त्या पद्धतीचा फायदा होत नाही, त्यांना तो लाभ होत नाही, हे त्यांनी मोठ्या प्रमाणात निदर्शनास आणून दिलेलं आहे.
आता ह्याच्यामध्ये मुद्दा एक असा पाहायला पाहिजे की परप्रांतीय ज्यावेळेस या ठिकाणी येतो, जिल्ह्यामध्ये येतो, तो इथल्या लोकांच्या परिचयाचा नाहीये. इथला स्थानिक माणूस आहे तो परप्रांतीय माणसाला ओळखत नाहीये.
हो
मग हे जे मध्यस्थी करणारे लोक आहेत ते कोण आहेत?
हो हो
ते मराठीच आहेत ना. कारण
तेच त्यांनी तोही मुद्दा उपस्थित केला, दलालांनी देखील मराठी माणूस इथून उद्ध्वस्त होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, हे देखील त्यांनी म्हटलंय. तुमचा मुद्दा बरोबर आहे.
बरोबर आहे, पण आपण
देणारे कोण आहेत, मध्यस्थी करणारे कोण आहेत?
हा,
नाही, तुमचा मुद्दा बरोबर आहे की मध्यस्थी करणारे कोण आहेत हेही पाहिलं पाहिजे.
बरोबर. नाही, आता त्याच्यामध्ये कसं आहे, हे कोण आहेत हे पाहत असताना हे राजकीय नेत्यांचे चेले चपाटे आहेत, हे कोण वेगळे लोक नाही आहेत, मग ते कुठल्याही पक्षाचे असतील. कारण शेवटी आत्ताचं इथलं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाने शेतकऱ्यांसाठी किंवा भूमिपुत्रांसाठी काय केलं, ते काही केलं नाहीये त्यांनी. त्यामुळे शेतकरी इथं गरीब तो गरीबच राहिलेला आहे, तो अडचणीत आलेला आहे. पण शेती उत्पादन वाढवावं, शेतकऱ्यांचा विकास व्हावा यासाठी जी राजकीय हे पाहिजे,
शक्ती नाही.
राजकीय क्रयशक्ती पाहिजे, ती त्यांच्याकडे नाहीये, इच्छाशक्ती नाहीये. त्याच्यामुळे इथले सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. कारण कुठलाही राजकीय नेता हा स्वतःचा कुटुंब असेल, स्वतःचा कार्यकर्ता असेल, त्याचा फक्त फायद्याचा विचार करतो, पण समाजाच्या किंवा गोरगरीब शेतकऱ्यांचा विचार कधी केलेला नाहीये. कारण शेतीचं उत्पादन वाढावं त्यासाठी त्यांना काही चांगले प्रस्ताव, त्यांचा प्रकल्प आणावेत, हे रायगड जिल्ह्यात कधी झालं नाही. इव्हन मच्छीमारांसाठी सुद्धा काही प्रकल्प आणावेत, त्यांचा काहीतरी विकास व्हावा, असेही प्रयत्न कधी झालेले नाहीत स्थानिक नेत्यांकडून. आणि शेवटी जर शेतकरी आता अडचणीत आला असेल, त्याला जर स्वतःचं कुटुंब चालवायचं, उदरनिर्वाह चालवायचं, तर त्याला आता शेती विकल्याशिवाय पर्याय नाहीये. मग मुलांचे शिक्षण असेल, बाकीच्या काही गोष्टी असतील, त्यासाठी तो शेती विकतोय आणि स्वतःचा उदरनिर्वाह चालवतोय. आता तुम्ही म्हणता जो मुद्दा की जे इथं जमिनीचे खरेदी विक्री करणारे दलाल आहेत ते मराठीच आहेत. आता ते मराठी कोण, तर राजकीय नेतेच आहेत ना, का त्याच्यामध्ये मनसेचे कार्यकर्ते नाही आहेत का?
हो.
त्यांचेही कार्यकर्ते त्याच्यामध्ये आहेत, किंवा तर राजकीय पक्षांचे सुद्धा कार्यकर्ते आहेत.
अच्छा.
फक्त ते कसं आहे, बोलायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, असे सगळे त्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे आपण. हे होऊ नये म्हणून तुम्ही शेतकऱ्यांसमोर पर्याय काय देता? तुम्ही काहीतरी चांगला पर्याय द्या की बाबा ठीक आहे, आम्ही शेती विकत नाहीये, किंवा आम्ही काही तुम्ही म्हणता ते आपण करूया, मग त्यासाठी तुम्ही काहीतरी पर्याय द्यायला पाहिजे ना. तुम्ही फक्त विकू नका एवढं सांगताय मान्य आहे इथल्या स्थानिक शेतकऱ्याला.
हो.
ज्या ज्यावेळी मी इथल्या लोकांशी बोलतो त्यावेळेस ते म्हणतात, आम्ही करायचं काय, आमच्या समोर जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवायचे काय, सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. अवकाळी झाली की ते ज्यावेळेस काही घोषणा करतात ते घोषणेचं परिपूर्णपणे आम्हाला कुठली गोष्ट मिळत नाही. मग आज आम्ही उपासमारी आमची जी चालू आहे त्याला आम्हाला पर्याय काय, आम्हाला स्वतःसमोर कोण पर्यायच काय देत नाहीये. हा त्यांचा जो उद्वेग आहे त्यासाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. मग उद्योगधंदे असतील, उद्योगधंदे आले, स्थानिकांना बेरोजगारच आहे, त्यांना रोजगार मिळत नाहीये. मग त्यासाठी ह्या लोकांनी काय केलं, नेते मंडळींनी किंवा राजकीय पक्षांनी, याचाही विचार कुठेतरी व्हायला पाहिजे. त्यांचा मुद्दा बरोबर आहे, मराठी माणसांनी भूमिहीन होऊ नये, मराठी माणसांनी निघून जाऊ नये, मराठी माणसाचं अस्तित्व राहिलं पाहिजे. पण त्या अस्तित्व राहण्यासाठी म्हणून ज्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे त्या गोष्टी आता होत नाहीयेत. हा त्यामागचा महत्वाचा जो विषय आहे ना, त्याकडे थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे.
नाही, मग आता जे हे प्रकल्प असतात, जे महाराष्ट्र सरकार जे प्रकल्प आणतंय, महाराष्ट्र सरकार वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या विकास योजना आणतंय, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून जे काही होतंय, तर याचा रायगड मधल्या स्थानिकांना काही फायदा होतोय का? म्हणजे न्हावाशेवा जर का आपण घेतलं तर न्हावाशेवाच्या माध्यमातून तिथल्या स्थानिकांच्या रोजगार वाढीसाठी काही दुसरा पर्याय उपलब्ध करून दिलाय का?
शासन अजिबात दिलेला नाहीये. शासनाचा शासन आपल्या दारी हा प्रयोग, हा जो कार्यक्रम आहे अक्षरशः देखावा आहे हा. कारण ज्यावेळी हा कार्यक्रम असतो त्यावेळेस तिथे जी मंडळी उपस्थित असतात, लाभार्थी म्हणून जे आणले जातात, अक्षरशः बस गाड्यामध्ये बाहेरची माणसं कोंबून आणून तिथे गर्दी जमवलेली जाते. हा अनुभव आहे. आणि जे काही गोष्टी मिळतात तो म्हणजे हे आपल्या सांगण्याच्या पलीकडच्या काही गोष्टी आहेत. आणि दुसरा मुद्दा जो तुम्ही उपस्थित केला की ट्रान्स हार्बर लिंकचा फायदा रायगड जिल्ह्याला काय झाला, रायगड जिल्ह्याला अजिबात फायदा त्याचा झालेला नाही. रोजगार त्यातून रायगड जिल्ह्यातल्या लोकांना मिळालेला नाहीये. जे काही तिथं काम करणारे लोक होते ते सगळेच परप्रांतीय होते जवळपास. त्या पुलावर काम करणारे असतील, त्या पुलासाठी काम करणारे असतील. स्थानिक माणूस अगदीच 1-2% मी म्हणेन असेल, तोही कदाचित नसेल त्या ठिकाणी. आणि तिथून जी वाहतूक होणार आहे मुंबईवरून किंवा पुण्यावरला जाणारे लोक आहेत किंवा तिकडच्या लोकांना त्याचा फायदा होईल, त्या लोकांची बचत होईल वेळेची, त्या लोकांची बचत होईल इंधनाची. पण इथल्या लोकांना फायदा काय त्याचा? इथल्या लोकांना काहीच फायदा झालेला नाहीये.
नाही, तो ट्रान्स हार्बर लिंक ही संकल्पना जेव्हा पृथ्वीराज चव्हाणांनी मांडलेली होती तेव्हा ती मुळामध्ये पुण्याला लागणारा वेळ जो होता तो कमी करण्यासाठीच ते केलेलं होतं. तर हा प्रकल्प पूर्वीच्या सरकारांच्याच काळात झालेला आहे आणि अशा प्रकल्पातून असे प्रकल्प होणंही आवश्यकच आहे. त्या प्रकल्पांना विरोध करून चालणार नाहीये, कारण विकासही महत्वाचा आहे आणि स्थानिकांचा रोजगाराचा प्रश्न, स्थानिकांच्या जमिनीचा प्रश्न हा देखील सोडवावा लागणार आहे. ते यातून मध्यम मार्ग काय असू शकतो, काय वाटतंय?
विकास होणं हे आवश्यक आहे. आता हा जो तुम्ही म्हणालात की ट्रान्स हार्बर लिंक हा जो प्रकल्प आहे, मुळात अंतुले मुख्यमंत्री असताना त्यांनी हा प्रस्ताव समोर आणला होता. त्यांच्या डोक्यात हा असा सागरी पूल निर्माण व्हावा ही त्यांची संकल्पना होती. त्यावेळी त्यांनी तो आराखडा जो तयार केला होता त्यावेळेस फक्त 40 कोटी रुपयांमध्ये तो पूल तयार होणार होता. पण काही राजकीय मंडळींनी त्याच्यात काही खोडे घातले, त्यांचे काही हितसंबंध होते, त्याच्यामुळे तो प्रकल्प त्यावेळेस रखडला. त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या कार्यकाळात पुन्हा त्याला थोडीशी गती मिळाली. आणि सगळ्यात शेवटी ज्यावेळेस फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांना मोठ्या प्रमाणात गती देऊन तो आता पूर्ण झालेला आहे.
एक आहे की तो पूर्ण झाल्यामुळं वाहतूक वाढली, त्याच्यामुळं सुविधा निर्माण झाल्यामुळं त्या परिसराचा विकास होईल, पर्यटन वाढीस लागेल. पण हे सगळं होत असताना स्थानिक माणसाला त्याच्यामध्ये रोजगार मिळावा का त्यांना त्याच्यासाठी काहीतरी लाभ व्हावा यासाठी जे प्रयत्न प्रामाणिकपणे व्हायला पाहिजे ते काही होताना दिसत नाहीत. विकासाला कोणीच विरोध केलेला नाहीये. तो जर विरोध केला असता तर तो प्रकल्पच पूर्ण झाला नसता. इथल्या लोकांनी जमिनी दिल्या, जागा दिली म्हणूनच ते प्रकल्प झालेत. पण लोकांना विकास पाहिजेच आहे. पण हे करत असताना त्यांचं जो म्हणणं आहे की आम्हाला त्याच्यामध्ये कुठेतरी सामावून घ्या, आमच्या परिसराचा विकास होतो त्यास तिथल्या स्थानिक माणसाचाही काही विकास होणं गरजेचं आहे, पण तो होताना इथे कुठे दिसत नाहीये.
आणि सर दुसरा एक महत्वाचा मुद्दा, यापेक्षा वेगळं विचारतो थोडंसं, की त्या ट्रान्स हार्बर लिंक वरती ट्रॅक्टर आणि रिक्षा किंवा बाकीच्या दुचाकी तर चालू शकत नाही, परंतु ट्रॅक्टर आणि रिक्षा हे जर नसेल तर त्या स्थानिकांनाही तिथं त्यावरती चालणं अवघड होईल असं आहे का?
नाही, वास्तविक ट्रान्स हार्बर लिंकवर दुचाकी वाहनं असेल किंवा तीन चाकी वाहनांना परवानगी नाहीये. आता ती वाहनं तिथं गेली कशी हा मुळात प्रश्न आहे. म्हणजे याचा अर्थ असा होता की तिथलं जे प्रशासन आहे की त्यांनी सांगितलं की 350 370 कॅमेरे आम्ही बसवलेत की जेणेकरून तिथे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईल.
हो.
मग आणि पुन्हा त्यांची यंत्रणा आहे, सुरक्षा यंत्रणा, असं असताना ही तीन वाहनं किंवा ट्रॅक्टर जातात कसे, हा एक प्रश्न आहे की जे आता 2 दिवस दाखवत आहेत की बाबा तिथे रिक्षा गेली किंवा बाकी काय, हे खरं चुकीचं आहे ते.
हो. हो.
पण त्यांची सुरक्षा यंत्रणा किंवा त्यांनी जी यंत्रणा ती कुठेतरी कमकुवत आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि जे नियम आहेत ते पायदळी तुडवले जात आहेत हेही त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. तर यासाठी त्यांनी ती जी यंत्रणा आहे त्यांची टोल नाक्यावरची, की तो टोल नाक्यात क्रॉस करून तिथं रिक्षा गेली कशी, मग ते टोल नाका जो तिथं केलेला असेल किंवा तिथं जो काही त्यांनी यंत्रणा उभी केलेली चेक नाक्याची, तीच त्यांची यंत्रणा काहीतरी गफलत आहे त्याच्यामध्ये असं लक्षात येतं.
नाही, पण परत आपल्या मुद्द्याकडे येऊया. राज ठाकरे यांनी जे कोकणवासियांना आवाहन केलेलं आहे की तुमच्या जमिनी देऊ नका, कोकणाचा किनारा हा मोठ्या प्रमाणात, सागरी किनारा मोठ्या प्रमाणात इथं त्याचं पुरेपूर वापर हा स्थानिकांनी करून त्यांचे त्यांचे उद्योग उभारावे आणि त्यांनी विकास करावा असं जे म्हटलंय. तर एकीकडे हे म्हणत असताना ज्या पद्धतीनं शिवसेना ही पहिले मुंबईमध्ये वाढली आणि नंतर ती कोकणामध्ये वाढली आणि नंतर सगळ्या महाराष्ट्रामध्ये पसरलेली, तर अशाच पद्धतीचा राज ठाकरेंचा काही त्यामागचा एक प्रयोग असण्याची शक्यता आहे, त्यांचा त्याच्या मागचा राजकीय हेतू असण्याची शक्यता आहे?
स्वाभाविक आहे. त्याचं कारण सांगतो, निवडणुका समोर आलेल्या आहेत, लोकसभा आहे, त्याच्यानंतर लगेच विधानसभा सुद्धा होणार आहे. आज गेल्या म्हणजे राज ठाकरेंचं पूर्वीचं जे काही वजन होतं ते वजन किंवा तो जो प्रभाव आहे तो कुठेतरी कमी होतोय आणि तो प्रभाव निर्माण करण्यासाठी त्यांना कुठला तरी एखादा मुद्दा घेऊन जनतेमध्ये जाणं गरजेचं आहे. त्यांनी घेतलेला मुद्दा चुकीचा नाहीये, तो स्थानिक लोकांच्या विकासासाठी बरोबर आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा ते जनतेच्या विकासासाठी करतात का स्वतःच्या फायद्यासाठी करतात, स्वतःच्या पक्षाच्या फायद्यासाठी करतात, हा महत्वाचा मुद्दा आहे. दुसऱ्या गोष्ट की इथल्या ज्या जमिनी आहेत त्याच्यामागे दुसरे एक दोन गोष्टी आणखी एक लक्षात घेतली पाहिजे की MMRDA चा जो विस्तार झाला तो आता कर्जत खालापूर ते पेण वडखळ पर्यंत झालेला आहे. आता तिसरी मुंबई वसवण्याचा प्रस्ताव जो आहे तो नागोठण्यापर्यंत ती म्हणजे MMRDA चा विस्तार होणार आहे. त्यामुळे नजीकच्या काळात मुंबईनंतर नवी मुंबई आणि आता तिसरी मुंबई हा जर विकास व्हायचा असेल तर इथल्या जमिनीचा भाव तर वाढणारच आहे. आणि स्वाभाविक आहे, ज्यावेळेस असे प्रस्ताव तयार होतात त्यावेळेस उद्योगपती असतील किंवा बाकीचे जे पैसेवाले लोक असतात ते त्या ठिकाणी जमिनींवर ते लक्ष केंद्रित करतात. जमिनी आता स्वस्त मिळतील, नंतर मग ते फायद्याचा विचार करतात आणि ते विकल्या जातात आणि त्याच्यासाठी मध्ये पुन्हा दलालांचा उपयोग करून घेतात. हे सगळं मान्य आहे, पण आत्ताची जी परिस्थिती आहे की इथल्या स्थानिक माणसाला त्याचं सगळं पटवून देणं आणि त्यांना त्यांच्यापासून परावृत्त करणं, त्यांना त्यासाठी काही पर्याय देणं की बाबा ठीक आहे, तोपर्यंत तुमच्या भविष्यात तुम्हाला एवढा फायदा होणार आहे ना, तर तो तुम्ही एवढं हे काहीतरी करा की जेणेकरून तुमचं आता सर्वाईव्ह होईल त्याच्या सगळ्या गोष्टींमध्ये, तुम्ही निभावून झाला आणि भविष्यात तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर असं काहीच आता दिसत नाहीये. त्यामुळे जर स्थानिक माणूस आता अडचणीत आला असेल तर त्याला जमीन विकण्याशिवाय पर्याय नाहीये हे एका बाजूला दिसतं. परिस्थिती फार गंभीर आहे, पण हे जे राजकीय मंडळी जे आहेत ते फक्त स्वतःच्या फायद्याच्या, स्वतःच्या पक्षाच्या याचा सत्तेचा विचार करूनच ह्या गोष्टी करत असतात. त्यातून आतापर्यंत जे जे काही राजकीय मंडळी आली, कुठलाही पक्ष असो त्याच्यामध्ये, तर ते त्यांनी फक्त असा एक एक मुद्दा घेऊन त्यांचा फक्त सत्ता मिळवण्यासाठी त्याचा उपयोग करून घेतला. स्थानिक जनता मात्र आहे त्याच ठिकाणी राहिलेली दिसते, ती तिथंच खितपत पडलेली आहे, हे वास्तव आहे.
पण हा मुद्दा घेऊन जेव्हा राज ठाकरे स्थानिकांमध्ये जात आहेत तर त्यांना प्रतिसाद कसा मिळताना दिसतोय?
स्थानिकांमध्ये जातात त्यावेळेस त्यांचेच कार्यकर्त्यांची गर्दी असते. फार आता गर्दी पण त्यांची फार कुठे दिसत नाहीये त्यांच्या कार्यक्रमांना. जे काही असतात ते लोक, त्यांच्या सोबत असणारे लोक जर बघितले तुम्ही कालच्या पत्रकार परिषदेला, मुंबईतूनच आलेले सगळे पत्रकार त्यांचे कार्यकर्ते जास्त होते. स्थानिक लोक कोण होते तिथे? स्थानिक लोक त्यांच्यासोबत नाहीच आहेत फारशी. मुद्दा त्यांचा बरोबर असला तर स्थानिक त्यांच्यासोबत यायला पाहिजे. ज्यावेळेस पनवेलचा मेळावा झाला, ऑगस्टमध्ये झाला तो, त्याच्यानंतर लगेच त्यांनी महाडमध्ये एक आंदोलन केलं होतं, म्हणजे अमित ठाकरेंनी आंदोलन केलं, त्याचा समारोप त्यांनी महाडजवळ केला.
हा.
तिथेही जे लोक होते, स्थानिक लोक किती होते त्याच्यामध्ये याचा जर विचार केला तर 50% पेक्षा जास्त लोक हे त्यांचे कार्यकर्ते मुंबईतून का बाहेरून आलेले तिथे त्या ठिकाणी होते आणि उरलेले स्थानिक लोक, उरलेले स्थानिक लोक भाषण ऐकत निघून जातात, बाकी त्यांचा फारसा प्रश्नच नाहीये.
अच्छा. सर, आपण या सगळ्या मुद्द्यांवरती कायम राहूया, यापुढेही या संबंधी आपण चर्चा करत राहूया. तुम्ही अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे की रायगड मधले प्रश्न काय आहेत, तिथल्या सागरी किनाऱ्यातले प्रश्न काय आहेत, कोकणी माणसाचे प्रश्न काय आहेत आणि मासेमारी कशा पद्धतीनं उद्ध्वस्त होतोय तिथला. तर यावरती आपण पुन्हा एकदा भेटूया, पुन्हा चर्चा करूया. या संबंधीच्या अधिक बातम्या जाणून घेण्यासाठी, वाचण्यासाठी तुम्ही mymahanagar.com ला व्हिजिट करा. त्यासोबतच आमच्या Facebook, twitter, Instagram या पेजेसला लाईक करून ताज्या बातम्या तुम्ही जाणून घेऊ शकता. आणि YouTube वरती या संबंधीचे विविध व्हिडिओ आहेत. राज ठाकरे नेमके काय बोलले ते देखील तुम्ही आमच्या YouTube channel My Mahanagar live वरती जाऊन पाहू शकता. त्यासाठी माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.